नमस्कार, Sarika Fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मला एका ताईंची कमेंट आली होती की, तर त्या ताईंची अशी आयडी होती की विद्याताई जाधव असे त्यांचं नाव आहे. तर त्या ताईंची कमेंट मी इथं स्क्रीनवर दाखवलेली आहे बघा. तर त्यांना या बाहीची कटिंग बघायची होती, तर त्यांच्या बघा कमेंटला मान देऊन मी आज हा व्हिडिओ केलेला आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर असा एक मी पेपर घेतलेला आहे बघा. तर हा फोल्ड करून घ्यायचा आहे पेपर आणि त्याची अशी घडी टाकायची आहे. बंद बाजू जी आहे ती वरच्या साईडला आहे आणि या माझ्याकडच्या साईडला खुली बाजू आहे. तर आता याच्यावर बाहीचे माप टाकायचे आहेत. तर अगोदर बाही लांबी घ्यायची आहे. बाही लांबी आहे 9 इंच. बाही लांबी 9 इंच आहे, त्यात 1 इंच मिळून आपल्याला 10 इंच घ्यायचं आहे बघा. 10 इंच मी बाहीची लांबी टाकलेली आहे. आता इथं अगोदर काय करायचं आहे, ही जी डिझाईन आहे इथं या डिझाईनसाठी वरी अंतर जास्त घ्यायचं आहे. तर वरच्या साईडला बघा 1.5 इंच अंतर मी जास्त घेणार आहे. याकडेपासून ते याकडेपर्यंत 1.5 इंच अंतर जास्त घ्यायचं आहे. बघा अशी एक रेष ओढून घ्यायची आहे ही सरळमध्ये. आणि हे जे वरचं अंतर आहे ते 1.5 इंच इथे मी जास्त घेतलेलं आहे. हे अंतर आहे हे 1.5 इंच आहे, 1.5 इंच अंतर आहे. वरच्या साईडला मी अंतर इथं 1.5 इंच घेतलेलं आहे. दोन्ही साईडचं मिळून इथं 3 इंच होणार आहे मधलं अंतर. तर आता बाहीचं माप इथून टाकायचं आहे खाली. तर ही वरी डिझाईनसाठी झालेलं आहे. तर आता खाली बरोबर बाहीचं माप टाकायचं आहे. तर अगोदर टाकायचं आहे आता इथं बाही लांबी. तर बाही लांबीचं माप इथं मी टाकलेलं आहे. बाही लांबी आहे 9 इंच आणि 1 इंच त्यात आपल्याला शिलाईसाठी घ्यायचं आहे. इथं अर्धा इंच जाणार आहे आणि या साईडला अर्धा इंच जाणार आहे. तर आता इथं बाही घडी टाकायची आहे. बाही घडी टाकायची आहे. बघा बाहीची घडी मी 8 इंचावर टाकलेली आहे. बाही घडी मी 8 इंचावर टाकलेली आहे. इथं ही रेषा अशी सरळ जोडून घ्यायची आहे. खालच्या साईडला सरळमध्ये बघा अशी ओढून ही लांबी घेतली. आता इथून इथं बाहीचं माप टाकायचं आहे. तर वरचं अंतर हे डिझाईनसाठी सोडलेलं आहे, खाली इथून इथंच माप टाकायचं आहे. तर इथं अगोदर बघा मी दंडघेर टाकणार आहे.
दंडघेर आहे 5 इंच आणि त्यात 2 इंच शिलाई मार्जिनसाठी घेतलेलं आहे. बघा, तुमचं दंडघेर जेवढं आहे तेवढं टाकायचं आहे. तुमचं जर दंडघेर जास्त असेल तर तुम्हाला 5.5-6 इंच तुमचं जेवढं आहे तेवढं इथून इथंपर्यंत दंडघेराचा माप टाकायचा आहे. इथून ते इथंपर्यंत दंडघेर घेतलेला आहे. बघा, दंडघेर आहे हा. आणि ही जी आहे ती बाही घडी आहे, बाहीची घडी आहे, ही बाही घडी टाकलेली आहे. आणि हे जे अंतर आहे ते डिझाईनसाठी घेतलेलं आहे. आणि ही वरची बाजू आहे ती बंद बाजू आहे आणि खालची जी आहे ती खुली बाजू आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला मी माप टाकून दाखवलेलं आहे. बघा, बाही घडी मी 8 इंच घेतलेली आहे, 8 इंचावर. आता इथं खाली किती कमी करायचं आहे आपल्याला, आता मी खाली इथं 3 इंच कमी करणार आहे आणि वरी घ्यायचं आहे इथून इथं 1.5 इंच. आणि ह्या ज्या रेषा आहेत इथं आपलं फिटिंगचं अंतर आहे आणि इथं ही फिटिंग येणार आहे. बघा, तर अशा पद्धतीने ही रेषा जोडून घ्यायची आहे. इथं ही रेषा अशी जोडून घ्यायची आहे. इथंपर्यंत जे अंतर आहे ते फिटिंग येणार आहे इथंपर्यंत. आणि हे जे अंतर आहे ते हे आपल्या बाहीला जे शिलाई मार्जिन असतं त्याच्यासाठी हे अंतर राहणार आहे. हे जे अंतर आहे ते इथं राहणार आहे आणि दंडघेर ही इथं येणार आहे एवढ्यामध्ये. बघा बघा 5 इंच दंडघेर आहे, तर मी 5 इंच टाकलेला आहे आणि 1.5 इंच वरी एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर आता इथं काय करायचं आहे, बाहीला आकार द्यायचा आहे. तर बाहीला आकार असा इथून द्यायचा आहे, अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे बाहीला. बघा, फक्त पाठीमागचाच आकार द्यायचा आहे, समोरचा आकार हा पुन्हा ब्लाऊजला बाही जोडते वेळेस द्यायचा आहे. तर आता इथं पेपर कटिंग करून घ्यायचे आहे. तर अनेक वेळेस तुम्हाला माप मी समजावून सांगते, तर लक्ष देऊन बघा. तुम्हाला जर समजलं नसेल तर रिपीट रिपीट तेच बघा, जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत. इथं वरी मी जे अंतर घेतलेलं आहे हे अंतर 1.5 इंच या डिझाईनसाठी घेतलेलं आहे. बघा, या डिझाईनसाठी मी अंतर 1.5 इंच जास्त घेतलेलं आहे. तर हे अंतर इथं एवढ्यात जाणार आहे आणि बाहीचं माप आता इथून इथं खाली टाकायचं आहे. तर एवढ्यात आता मी बघा बाही रुंदी बाहीची घडी 8 इंच घेतलेली आहे आणि दंडघेर घेतलेला आहे 5 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन आहे. शिलाई मार्जिन ही 2 इंच आहे.
2 इंच आहे दंडघेर, 5 इंच आहे दंडघेर. बघा शिलाई मार्जिन 2 इंच आहे. इथं वरी मी 1.5 इंच अंतर हे जास्त घेतलेलं आहे आणि इथं बाही घडी टाकलेली आहे 8 इंचावर, 8 इंचावर बाही घडी टाकलेली आहे आणि इथं कमी केलेलं आहे 3 इंच आणि इथून इथं वरी मी 1.5 इंच घेतलेलं आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल एवढं आता. तर चला तर मग आता बाहीची कटिंग करून दाखवते. तर मैत्रिणींनो, अशी बाही ही डिझाईनची बाही कट करण्याची एकदम सोपी पद्धत आहे, कोणालाही जमेल अशी ही बाही आहे आणि याची फॅशन आता खूप जास्त आहे या बाही डिझाईनची. तर बघा अशा पद्धतीने पेपर कट करून घ्यायचा आहे. तर बाहीला मी मागचाच आकार दिलेला आहे, समोरचा आकार हा पुन्हा द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथं मी बाही कट करून घेतलेली आहे. तर इथं बाहीचा सेंटर हा कट करून घ्यायचा आहे आणि इथंही काय करायचं आहे, कट करून घ्यायचं आहे. बघा जिथं मी 1.5 इंचावर रेष ओढलेली होती तिथंही कट करून घ्यायचं आहे, कारण की तुमच्या लक्षात येईल लवकर. तर अशा पद्धतीने इथंही बाही येणार आहे बघा. तर याची स्टिचिंग कसं करायचं तेही दाखवणार आहे. तर हे मधलं अंतर जे आहे ते 3 इंच झालेलं आहे. तर इथं एक सरळ रेष ओढून घ्यायची आहे, सरळ रेष ओढून घेतलेली आहे. तर आता इथं बाहीला काय करायचं आहे आपल्याला, जशास तसा पेपर हा अस्तरवर ठेवायचा आहे. अगोदर अस्तर कट करून पुन्हा मेन फॅब्रिक कट करायचा आहे आणि त्याला अस्तर बरोबर जोडून घेतल्याच्या नंतर मग पुन्हा ही बाही कशी शिवायची आहे आता ते दाखवणार आहे. इथं बघा हे जे अंतर आहे बरोबर इथं शिलाई मारायचं आहे. इथं जिथं मी कट दिलेला आहे 1.5 इंचापासून तिथून इकडं वरी 4.5 इंचापर्यंत शिलाई मारत यायचं आहे. तर तुम्हाला बघा थोडंसं मी इथं शिवून दाखवते. 4.5 इंचापर्यंत इथं मी बाही शिवून घेतलेली आहे. बघा 4.5 इंचापर्यंत बाही शिवून घेतलेली आहे. तर इथं हे असं येणार आहे बघा. आता हे जे अंतर आहे अस्तरची बाही शिवल्यानंतर याला इथं असं फोल्ड करायचं आहे सेंटरमध्ये बघा, आणि दोन्ही साईडला समान अंतर आलं पाहिजे. तर इथं हे आणि स्टिच करून घ्यायचं आहे समोरच्या साईडनी.
बघा या बाजूवर इथं मी शिवून घेतलेलं आहे. ही बाजू वरी जी झाली होती त्याला असं खाली करून दोन्हीही साईडला समान अंतर सोडलेलं होतं, तर इथं शिवून घेतलेलं आहे. तर बाही सव्वाशे केल्यानंतर अशी दिसणार आहे बघा. बघा अशी इथं बाही दिसणार आहे. तर या ठिकाणी काय करायचं आहे, तर हा जो सेंटर आहे तर याच्या दोन्हीही साईडने 3-3 इंच अंतर घ्यायचं आहे. तर याच्या दोन्हीही साईडने 3 इंच अंतर घ्यायचं आहे, साईडला 3 इंच असं अंतर घ्यायचं आहे. आणि याचे इथं आता छोटे छोटे प्लेट टाकायचे आहेत असे. तुम्हाला प्लेटही टाकून दाख, पण या कपड्यात तेवढं येणार नाही या पेपरवर असं छान. जसं जमेल तसं तुम्हाला इथं मी पेपरवर बाही स्टिच करून दाखवत आहे. तर अर्धा अर्धा इंच अंतरावर छोट्या छोट्या तुम्हाला अशी प्लेट टाकायचे आहेत. तर अशी प्लेट टाकून एका साईडचे झाल्यानंतर बघा एका साईडचे प्लेट इथं टाकून झालेले आहेत. तर आता दुसऱ्या साईडचेही सेम याच पद्धतीने टाकायचे आहेत. याचे तोंडही इकडे आले पाहिजे, याचे इकडं आले तर याचे इकडे आले पाहिजेत. तर असे प्लेट टाकत जायचे आहेत इथं. तर बघा अशा पद्धतीने मी इथं बाही शिवून तुम्हाला दाखवत आहे. तर हा मार्कशीट पेपर आहे, थोडा कडक असल्यामुळं बघा अशी बाही इथं शिवून तयार होणार आहे. पेपरवर बाही किती छान शिवून झालेली आहे बघा. खालच्या साईडने थोडं उचलत असताना पेपर इथं कडक असल्यामुळं थोडासा फाटलाय, पण का फाटेना तर तुम्हाला बाही ही समजलीच असेल. तर इथं काय करायचं आहे बघा, खालच्या साईडने काय करायचं आहे, तर खालच्या साईडने पुन्हा जिथपर्यंत 4.5 इंच अंतरावर आपण शिलाई मारलेली होती त्या ठिकाणी इथं बरोबर व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. तर बघा जिथपर्यंत आपलं 4.5 इंच अंतर आलेलं होतं त्या ठिकाणी बरोबर शिवून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने इथं बरोबर स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे बाही ही व्यवस्थित पॅक होईल इथं. तर अशा पद्धतीने इथं तुम्हाला मी पेपरवर बाही कशा पद्धतीने शिवायचं आहे ते दाखवले, पण तुम्ही पेपरवर शिवू नका. पेपरवर माप टाकून पेपर कट करा, अस्तरवर ठेवून पुन्हा मेन फॅब्रिकवर याचं माप ठेवा बरोबर, आणि त्याला अस्तर जोडून पुन्हा मी जसं शिवायला सांगितले त्या पद्धतीने बाहीला अस्तर जोडून झाल्याच्या नंतर शिवायचं आहे.
तर मैत्रिणींनो, या डिझाईनच्या बाहीची पेपर कटिंग कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथं ही शिवून झाल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला ही शो बटन लावून घ्यायचे आहेत. असे बघा, असे शो बटन ठेवून घ्यायचे आहेत 2-3. जर तुमच्याकडे बटन नसतील तर नाही लावलं तरीही चालेल, शो बटन असतील तर तुम्ही इथं असे 2-3 शो बटन लावून घ्यायचं आहे. तर किती छान बाही इथं कटिंग झालेली आहे. तर मैत्रिणींनो, बाही डिझाईनचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा.
विद्याताईंना या डिझायनर बाहीची पेपर कटिंग बघायची होती, तर त्यांच्या कमेंटला मान देऊन मी हा व्हिडिओ बनवला आहे.
तर व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.